नमस्कार. महिला प्रबोधन मंडळाच्या Sanskar kawach या मालिकेमध्ये बरं का बाळमित्र मैत्रिणींनो, आजपासून मी अलका मोकाशी आपल्याला शिवाजी महाराजांच्या कथा सांगणार आहे. शिवाजी महाराजांच्या कथा सगळ्यांनाच आवडतात ना? तर आजपासनं आपण आज पहिली कथा घेतो. बा- शिवाजी महाराजांचा जन्म ही आपली पहिली कथा आहे. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर जुलूम वाढतो तेव्हा तेव्हा परमेश्वर हा जुलूम नष्ट करण्यासाठी जन्म घेतो. म्हणजेच काय, तर शिवाजी महाराजांनी हा जुलूम नष्ट करण्यासाठी जन्म घेतला. मग शिवनेरी गडावर काय झालं, तर शिवनेरी गडावर सूर्याचा सूर्यासारखा पुत्र जन्माला आला. स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या पोटी सुर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. इंग्रजी महिन्याप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी फाल्गुन वद्य तृतीयेला जुन्नूर येथील शिवनेरी गडावर शिवनेरी किल्ल्यावर शिवबाचा जन्म झाला. आता शिवबाचा शिवबा हे नाव कशावरून ठेवलं, तर गडाची देवता ही शिवाई होती म्हणून त्यांचं नाव शिवबा ठेवण्यात आलं, म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. तर सनई चौघड्याच्या वाजंत्रीत धूमधडाक्यात सर्वांच्या समक्ष जिजाऊ माताने बाळाला पाळण्यात घातले आणि नाव त्यांचं शिवबा ठेवलं. अशा तऱ्हेने शिवाजी महाराजांचा शिवनेरी गडावर धूमधडाक्यात आनंदात जन्म झाला आणि सगळीकडे आनंदी आनंद पसरला. याच्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिवबांचे गडी कोण म्हणजे सवंगडी कोण होते, त्यानंतर जिजाऊंनी त्यांना कुठल्या कथा सांगितल्या, ते कशा प्रकारचे खेळ खेळत होते, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत टाटा.